शेतकऱ्यांना संपूर्णपणे कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी ठाकरेंची शिवसेना आज रस्त्यावरती उतरली. Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वामध्ये Chhatrapati sambhajinagarमध्ये हंबरडा मोर्चाही काढण्यात आला. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झाले. यावेळेला उद्धव ठाकरेंनी सरकारवरती जोरदार हल्लाबोल केलाय. शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन नाही तर संपूर्णपणे कर्जमाफी करा अशी मागणी देखील ठाकरेंनी केली. कर्जमाफी केली नाही तर रस्त्यावरती उतरू असा इशाराही त्यांनी दिलाय. तर दिवाळीच्या नंतर प्रत्येक जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांच्या भेटी घेणार असल्याचं ठाकरेंनी म्हटलंय.
कर्जाचं पुनर्गठन करणार. आम्हाला पुनर्गठन नकोय, आजचं मरण उद्यावर नकोय, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. मग आपल्या मुख्यमंत्र्यांनी असं काहीतरी ते बोललेत, म्हणे यांना अधिकार काय? मला अधिकार आहे, कारण मी मुख्यमंत्री असताना मी तुम्हाला कर्जमुक्त करून दाखवलं होतं, होतं तर हो बोला, नाही तर नाही बोला. अटीतटीच्या किचकट त्या जंजाळामध्ये तुम्हाला अडकवलं नव्हतं. फक्त तुमचा अंगठा आणि तुमच्या खात्यात पैसे दिले होते की नव्हते, होतं हो नाही तर नाही सांगा. मग तेव्हा मुख्यमंत्री काय डोळ्याला